नमस्कार मित्रांनो, आपले स्वरसागर या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री चक्रधर स्वामीचे एक भावस्पर्शी गीत बघणार आहे. तर आपणास ह्या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. गीताचे नाव आहे आम्ही पिढ्या पिढ्यापासून. आम्ही पिढ्या पिढ्यापासून वंदितो श्री चक्रधराला. आम्ही पिढ्या पिढ्यापासून वंदितो श्री चक्रधराला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. आम्ही पिढ्या पिढ्यापासून वंदितो श्री चक्रधराला. आम्ही पिढ्या पिढ्यापासून वंदितो श्री चक्रधराला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. त्या 800 वर्षापासून होत देवाचं एकादी स्थान. त्या 800 वर्षापासून होत देवाचं एकादी स्थान. तेव्हा पूजली समाजान केलं स्थानाचं हो जतन. तेव्हा पूजली समाजान केलं स्थानाचं हो जतन. असं सेवेचं हे दान दिलं देवान हो आम्हाला. असं सेवेचं हे दान दिलं देवान हो आम्हाला. दिलं देवान हो आम्हाला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. आम्ही पिढ्या पिढ्यापासून वंदितो श्री चक्रधराला. आम्ही पिढ्या पिढ्यापासून वंदितो श्री चक्रधराला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. झाले सार्थक हो जन्माचे ओठी नाव श्री चक्रधराचे. झाले सार्थक हो जन्माचे ओठी नाव श्री चक्रधराचे. देव आमचा आम्ही देवाचे आहे साधक सर्वज्ञाचे. देव आमचा आम्ही देवाचे आहे साधक सर्वज्ञाचे. रोज नीतीने माने करतो उपहार उठी देवाला. रोज नीतीने माने करतो उपहार उठी देवाला. उपहार उठी देवाला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. आम्ही पिढ्या पिढ्यापासून वंदितो श्री चक्रधराला. आम्ही पिढ्या पिढ्यापासून वंदितो श्री चक्रधराला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला.
पूर्वजन्माच्या पुण्याईन राहतो देवाच्या स्थानावर. पूर्वजन्माच्या पुण्याईन राहतो देवाच्या स्थानावर. आम्ही पिढ्या पिढ्यापासून करतो स्थानाची सेवा पार. आम्ही पिढ्या पिढ्यापासून करतो स्थानाची सेवा पार. श्री चक्रधरासाठी जीव लावू आम्ही पणाला. श्री चक्रधरासाठी जीव लावू आम्ही पणाला. जीव लावू आम्ही पणाला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. आम्ही पिढ्या पिढ्यापासून वंदितो श्री चक्रधराला. आम्ही पिढ्या पिढ्यापासून वंदितो श्री चक्रधराला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला. आम्ही देवाचे पुजारी पूजितो देवाच्या स्थानाला.